चिंके चल मी चालले, चल मी चालले. <laughs> कुठं जायचंय पण? अगं मला लय काम आहे चिंकू. खुर्चीत बसायचंय, खुर्चीत बसायचंय. अगं मला लय काम आहेत, गाया बांधायच्या, झाडू मारायचंय, भांडी घासायच्यात. चल जाते मी, चल. खुर्चीतनं पडणार आहे का नाही अशी तोंडावर? <laughs> असं केल्यावर काय होतं? तिथंच बसायचं होय. ये इकडे ये, चल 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 चिंकू, ये चिंका. गे बाई लय गमतीला आली लय. गेली आईचं दूध प्यायला. तर मंडळी हिला जी आता पाहिलं तुम्ही ती होती चिंकी. चिंकी कोण तर माझ्या चिंगीची पोरगी, आणि चिंगी कोण तर माझी शेळी. माझ्या शेळीचं नाव आहे चिंगी आणि तिला दोन पोरी झाल्या होत्या. एकीचं नाव ठेवलं होतं चिंगी आणि चिंकी आणि एकीचं नाव ठेवलं होतं पिंकी. तर चिंकी पिंकी अशा दोन पाटी झाल्या होत्या माझ्या शेळीला. त्यातली एक पाट मी माझ्या मम्मीला दिली आणि एक पाट माझ्याकडे ठेवली. काय करायचं ना एवढ्या शेळ्यांचं. आणि चिंगी जी आहे ती मला मम्मीनेच दिलेली होती, त्यामुळं मग मग म्हटलं मम्मीला एक शेळी देऊन टाकावी, कारण माझ्या मम्मीकडं पण एकच शेळी आणि तिने चांगल्या खाणीची म्हणून मला पाट दिली होती ती. मग मी म्हटलं चला एक मम्मीला देऊन टाकावी. ती नको बोलत होती तरी पण मी देऊन टाकली तिला. तर अशा माझ्याकडे तीन शेळ्या झाल्या असत्या. तीन शेळ्यांना मी कुठं घेऊन जाणार ना राखायला, मग म्हणून एक देऊन टाकली तिला. म्हटलं मला एवढं होणार नाही. आणि इकडे आलेले आहेत आमचे दीर. दीरांना ओ टी पी सांगता येत नव्हता, आम्ही त्यांना दादा बोलतो. तर मला बोलले की मला ओ टी पी सांगता येत नाही, तेवढा ओ टी पी सांग. आणि पाचच मिनिट जर लेट आले असते ना तर मी बरोबर रानात जात होते आता. तर माझ्या मनात आलं सहजच की अजून एकदा गायांना वैरण करते, जर उशीर लागला तर गाया खात राहतील, म्हणून मी वैरण करायला लागली. आणि इकडे चिंकी माझ्या पुढं आली तर चिंगीचं एवढा कालवा उठलाय, एवढा कालवा उठलाय, तिला थोडा वेळ सुद्धा नजरेआड झालेली चालत नाही. आणि ह्या चिंकीला काय माझ्याशिवाय करमत नाही, तिला सतत माझ्या पुढं पुढं असं फिरायला लागतं, कारण मी तिला सवयच लावून ठेवलेली आहे ना माझ्या पुढं अशी फिरत राहायची. मी कामं करत असते घरी असल्यावर आणि ती मोकळीच असते. घरात गेलं घरात, बाहेर आलं बाहेर, जिकडे जाईल तिकडे माझ्यासोबत असते ती. मुक्या जनावरांना आपण जसा जीव लावू तसं ते राहतात. जसं की ही माझी चिंकी, माझी चिंगी, शेरू, माझी मनी माझ्या अवतीभोवतीच फिरत असतात. मी इकडे तिकडे गेलेली जरा त्यांना चालत नाही. शेरू तर बापरे, झोपायला पण माझ्या अंथरुणामध्ये असतो, जेवताना माझ्या ताटाशेजारी बसलेला असतो. इतर लोकांना ते आवडत नाही. इतर लोक मला म्हणतात की तुझी मुलं लांब आहेत ना म्हणून तू त्यांना जवळ करतेस. असं काही नाही, मलाही आवडत नव्हते पहिले, कोणतेच पशु मला आवडायचे नाहीत. पण का कोणास ठाऊक मी असं त्यांना पाळलं आणि नंतर एकदा जीव लागला त्यांना की असं होतं ना की अरे यांना मागता येत नाही, यांना बोलता येत नाही, मग माझ्याशिवाय कोण आहे यांना देणारं, यांना माया करणारं कोण आहे माझ्याशिवाय, मग असा आपोआप जीव लागत जातो. आणि ते काय आपल्यावर निर्भर नसतात हो की आम्हाला जीव लावलाच पाहिजे तुम्ही, ते काय मुके जीव आहेत, त्यांना बोलायला पण येत नाही, सांगायला पण येत नाही, पण थोडंसं आपण मायेने जवळ केलं त्यांना की हे असेच जवळ येतात. आणि मला आता खूप प्राऊड वाटतं की मी एवढ्या गुरांना, एवढ्या जनावरांना सगळ्यांना सांभाळते, खूप अभिमान वाटतो मला. आणि मला यातलं एकही कमी झालेलं चालणार नाही, पण काय करणार, माझ्याकडे मला काहीतरी एखादा डिसिजन घ्यायला लागणार आहे, कारण शेतामध्ये पाणी कमी असल्यामुळं ना मला वैरण घालायला होत नाही, हिरवं शेतात राहत नाही पाणी कमी असल्यामुळं, तर एखादं जनावर यातलं विकायला लागणार आहे बहुतेक. बघूया काय होईल ते पुढे आता. चल अंगावर उड्या मारावेत येड, बघ कशी गुंतवून घेते आहे का. रस्त्याने जाता जाता पण आहे ना ही शेतापर्यंत गपचूप जात नाही. ही आहेत धोत्र्याची झाडं, रस्त्याच्या बाजूलाच आहेत. आणि धोत्र्याच्या झाडांना जी फळं येतात ना अशी काटेरी गोंड्यासारखी एकदम येतात गोल गोल, तर ती आमच्या चिंगीला एवढी आवडतात एवढी आवडतात ना, ज्याला आपण हात लावू शकत नाही ती दाताने तोडून मस्तपैकी चावून चावून खाते आणि शोधून शोधून खाते. इथून आहे ना अजिबात पुढे जात नाही, तिला ती फुलंच खायची असतात, सॉरी ती धोत्र्याची फळं खायची असतात तिला. तर त्याला काय नाव असतं मला नाही माहिती, पण ती एकदम काटेरी काटेरी असतं ते. आणि काय आवडतं तिला काय माहिती, बघा ना किती मजेशीर मन लावून खाते ती, खूपच मस्त खाते ही. एवढं खाल्ल्याशिवाय मला ही पुढे जाऊन देणार नाही. आणि मी काही हिला आता राखायला नाही जाणार आहे, उशीर झालेला आहे ऑलरेडी. आणि मी हिला आमच्या शेताच्या बाजूला एक जणाकडे बोकड आहे, खूपच दिवस झालं, हे बघा पाठी केवढ्या मोठ्या झाल्या तरी पण माझी शेळी अजून खाली राहिलेली. तर ते त्यांच्याकडे बोकड आहे ना, त्यांच्या बोकडा शेजारी नेऊन बांधणार आहे तिथं, मग तिथंच खायला आणून टाकणार आहे आणि थोडंसं शेतातलं गवत काढणार आहे. मग आपोआप ते बोकड पण खाण्याच्या नादाने येतं शेळीच्या जवळ, कारण दुसरीकडे कुठं घेऊन जाऊ <laughs> म्हणून आपलं त्यांच्यापाशी नेऊन बांधते तिथं त्यांच्या शेळ्यांच्या जवळ. हा आमचा रोजचा रस्ता, खूपच छान वाटतं इथं. का कुणास ठाऊक मला इथून जायला एवढं आवडतं ना, मागे रस्ता पुढे रस्ता, पाठीमागे घरं, पुढं शेती सगळी दिसते आणि बाजूला हे शेततळं, एक वेगळंच फिलिंग येतं. आली शेतात घेऊन, कॅनेलच्या बाजूला घेऊन आली शेळीला, पण इथं कुठं बांधावं विचारच पडलेला मला. आजूबाजूला झाडं होती झुडपं, पण ती खूपच लांब लांब होती, एवढं लांब दावं नव्हतं चिंगीजवळ माझ्या. आणि चिंकी तर काय रिकामीच असते, पण चिंगीला दावा आणलं होतं ते छोटंच होतं. कुठं बांधू कुठं बांधू करून शेवटी डिसिजन घेतला, म्हटलं चला आता या लिंबाच्या फांदीलाच बांधून टाकते हिला.
कशाचे बी ए बोकड मोकळं सोड की शारदा का तुझं. मी शिर्डी इथं आणून बांधली माझी. इथं काय ही शिर्डी का काय? लय दिवस झाला अरे खाली शिर्डी माझी, म्हणून आणते बोकडाकडे. काल आणलंच नाही सणामुळं, काल झालं नाही मला येणं. या यो दावेल दाव बांधले वे झोक्याला झोका पडली असती की मी. लय मस्त झोका खेळती ग. घे झोका झोका घे. हम्म, तू पण बसायला चालली काय? बस थांब ना, तिला घेऊ दे बसून. तुटन ती, तुटन की. अयो एवढीशा दोऱ्यावर बसली. <laughs> किती छान खेळत होते ना त्या मुली. आईबाप शेतात काम करतायत आणि मुली घरी झोका खेळतात. तर आणून सोडलं बघा बोकडाला इकडे. आणि आता मी इकडे थोडं गवत काढते माझ्या शेतातलं. आणि भुईमुग आहे, भुईमुगाचे वेल थोडे न पेरलेला गेल्या वर्षीचा जुना भुईमुग उगवला ज्वारीमध्ये, इथल्या ज्वारीमध्ये उगवलेला आहे. तर ती थोडी मका कुठं कुठं उग उगवलेली मका आणि कुठं कुठं उगवलेला भुईमुग तोच काढून आणणार आहे आणि ते शेळीला टाकायचे. तर बांधावरून चालताना अशा लांडगे खूप लागतात कपड्यांना, यांनी ना एक वैतागूनच जायला होतं या लांडग्यांनी. तर तुमच्याकडे काय म्हणतात हो ह्या काटेरी असल्या ह्याला? आमच्याकडे याला लांडगाच म्हणतात. हे बघा कसे. त्यानंतर झाला माझा मोबाईल चार्जिंग संपली आणि कॅमेराच ऑन होत नव्हता, पण फोटो क्लिक होत होते म्हणून मग मी हे फोटो क्लिक केले. आणि बघा ना, भुईमुग न पेरलेल्या भुईमुगाला शेंगा लागल्यात, पण सगळ्या खिडक्या तेच वेल उपटून आणले, मका उपटून आणली आणि शेळीला. तर आता वाजलेत बघा साडेसहा, साडेसहाला अजून कमी आहे वेळ, पंधरा काहीतरी सहा पंधरा का सतरा असे काहीतरी झालेले आहेत. आणि मी लवकरच आली होती पण मोबाईल स्विच ऑफ झाला होता. चार्जिंगला लावलं, सहा वाजता लाईट येते ना आमच्याकडं. आणि बघा कशी शांत झालेत आता खाऊन पिऊन मस्तपैकी दोघे जणी या. आणि सुंदरी पण मस्त बसली, पण सुंदरीला वाडं टाकली, सुंदरीला लय राडा केलाय आज. आणि इथं चुलीजवळचं जरा सारवून काढलं, लयच उकरलं होतं कालच्या स्वयंपाकाने पुरणपोळ्यांच्या. सगळा काल चुलीवर स्वयंपाक केला होता मी, छान सारवून काढलेले आता. पण संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी काय माहीत सुकल का नाही सुकल. पायाला तर लागत नाही बरं का शेण, आता हडकलंय चांगलं. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आज सगळा व्हिडिओ चिंगीवरच झाला, कधी काय कसं काय समजलंच नाही मला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.